Breaking news. नवापूर येथे भीषण आगीत घर जळून खाक, लाखोंचे नुकसान. बिलमांजरे फाट्याजवळ घडली घटना. खांडसरीसाठी साठवलेल्या बगासला देखील आग, घर ही भस्मसात. नमस्कार. नवापूर तालुक्यातील बिलमांजरे फाट्याजवळील एका शेतात भीषण आग लागून लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. खांडसरीसाठी साठवलेल्या बगासला अचानक आग लागल्याने शेजारील घरही जळून खाक झाले. ही दुर्दैवी घटना दुपारी 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास घडली. वसंत गणपत गावित यांच्या शेतात खांडसरीसाठी बगास साठवण्यात आले होते. मात्र अज्ञात कारणाने लागलेल्या आगीत बगास पेट घेतल्याने शेजारील घरही जळाले. या आगीत घरातील अन्नधान्य, संसारोपयोगी साहित्य पूर्णतः भस्मसात झाले. आगीची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तातडीने नवापूर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत संपूर्ण घर जळून खाक झाले होते. या आगीत भरत ठोग्या गावित यांचे खांडसरीसाठी साठवलेले लाखो रुपयांचे बगासही जळाले. यामुळे त्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती प्रशासनाला देण्यात आली असून उद्यापासून पंचनाम्याची प्रक्रिया सुरू होणार असल्याचे समजते.